लोणकरणजी चंडक स्मृती व्याख्यानमालेस अँपी थिएटरमध्ये रविवारपासून व्याख्यानमालेस सुरुवात होणार आहे.
लोणकरजी चंडक स्मृती व्याख्यानमालेस रविवार दिनांक सतरा डिसेंबरपासून प्रारंभ होणार आहे, अशी माहिती चंडक ट्रस्टचे विश्वस्त किशोर चंडक यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक सतरा ते एकोणीस या कालावधीत अँपी थिएटर इथं व्याख्यानाचा लाभ घेता येईल असं त्यांनी सांगितलं.
अगदी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत अहिल्याबाई होळकरांची कामं आहेत. वीस वर्ष जवळजवळ ताराराणींनी मराठी राज्य सांभाळलं औरंगजेब समोर असताना, हे कर्तृत्व सगळ्यांसमोर यावं या दृष्टीने आपण त्यांना बोलवतो यावर्षी. यावर्षी पहिला सतरा तारखेला विद्याजी देवधर ह्या हैदराबादहून येणार आहेत. त्यांना विषय दिलेला आहे कायदे निर्मितीमध्ये स्त्रियांचं योगदान आदी काळापासून आत्तापर्यंत, म्हणजे जवळजवळ गेल्या हजार वर्षाचा पंधराशे वर्षाचा इतिहास ते सांगणार आहेत की स्त्रियांनी किती त्याच्यामध्ये योगदान दिलं ते. अठरा डिसेंबर रोजी राजेंद्रजी घाडगे हे साताऱ्याचे आहेत, ते महाराणी ताराबाई वाटचाल आणि राजनैतिक धोरण यावर बोलणार आहेत. तर तिसऱ्या दिवशी आपले खास सोलापूरचेच काळे साहेब दिसत नाही, गोविंदजी काळे, गोविंदजी काळे सोलापूरचेच आहेत ते आणि मसापाचे आपले सदस्य पण आहेत, ते येणार आहेत आणि ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे प्रशासन यावर बोलणार आहेत.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर गिरीश चंडक, डॉक्टर श्रुतिश्री वडकबाळकर, मारुती कटकधोंड, राजेंद्र भोसले, ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी, फैयाज शेख आदींची उपस्थिती होती.